आज श्री संत राष्ट्रीय संत गुरुदेव महाराज घाटनांदूर या ठिकाणी गुरुदास सेवा आश्रम या ठिकाणी आज श्री हरिभक्तीपरायण जनाई महाराज कोकाटे यांचं या ठिकाणी प्रवचन संपन्न झालं आणि या प्रवचन संदर्भामध्ये प्रवचन होऊन आज जनाई महाराज कोकाटे यांचा सर्व महिलांच्या वतीनं आणि सर्व वृद्ध महिलांच्या वतीनं, पुरुषांच्या वतीनं जनाई महाराज कोकाटे यांचा या ठिकाणी सत्कार सन्मान करण्यात आलेला आहे. सर्व गुरुदास सेवा आश्रम मधील सर्व सर्व आजी आजोबा यांनी जनाई महाराजांचं या ठिकाणी अतिशय तोंड भरून कौतुक केलं. कमी वयामध्ये अतिशय सुंदर जनाई महाराजांनी प्रवचन केलं, त्याबद्दल सर्वांनी या ठिकाणी तिला आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे. जनाई तू खूप मोठी या ठिकाणी मोठी हो आणि जनाईनं या ठिकाणी प्रवचन केल्यामुळं सर्वांच्या मनामध्ये या ठिकाणी घर करून या ठिकाणी बसलेले आहेत. अशा जनाई महाराज कोकाटे यांचं सर्वांनी कौतुक केलेलं आहे. सर्व असलेले सर्व वृद्ध या ठिकाणी सर्व आजोबा आजी यांनी सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून या जनाई महाराजांचं या ठिकाणी सत्कार सन्मान या ठिकाणी करायला आहे. पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज की जय. हर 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 हर.